गवती चहापासून welcome drink तयार करूयात. cold drink म्हटलात ना तरीही चालेल. हे स्वास्थ्यवर्धक cold drink हिवाळ्यामध्ये रोज पिलंच पाहिजे, इतकं छान चवीला होतं. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ओला खवलेला नारळ अर्धी वाटी घ्यायचा आणि तो छान असा चिरून तुकडे करून घ्यायचा. तुकडे केले म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये तो अगदी पटकन बारीक होतो. आता गरजेनुसार पाणी घालायचं. मी इथं 1 कप पाणी घेतलं आहे, पण ते टप्प्याटप्प्याने घालून घेतलं. तर थोडंसं पाणी घालून खोबरं हे आपण मिक्सरला बारीक करून घेतलं. पुन्हा थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर मुठभर बारीक चिरलेला गवती चहा घालून घेतला. आता हा गवती चहा जो आहे ना तो आपण घातल्यानंतर हे मिक्सरमध्ये सगळं बारीक फिरवलं आणि आता एका गाळणीने आपण हे सगळं साहित्य गाळून घेणार आहोत. इतकी मस्त चव येते ना ह्या कोल्ड्रिंकची, म्हणजे हिवाळ्यात आरामात तुम्ही cold drink पिऊ शकता आणि तुम्हाला कोणी सर्दी खोकला होईल म्हणून अडवणार पण नाही. सर्दी खोकल्यावर एकदम रामबाण आणि चविष्ट उपाय असं हे रिफ्रेशिंग ड्रिंक. तर या सगळ्या मिश्रणामध्ये आता पाणी घालूयात आणि हातानं हलवून सगळा वरचा खोबऱ्याचा चोथा जो आहे ना तो काढून घेऊयात. हवं तेवढं पाणी घालायचं आणि त्यानंतर यातला सगळा चोथा गाळणीच्या साहाय्यानं गाळून काढून घ्यायचा. आता जेवढं आपण हे गाळून घेऊ ना तेवढं हे सॉफ्ट होतं, म्हणून खरं तर आपल्याला गाळायची आवश्यकता आहे. आणि हे असंच नारळाचं दूध ज्या पद्धतीने आपण काढून घेतो ना त्या पद्धतीनेच हे नारळाचं दूध काढून घ्यायचं. फक्त याच्यामध्ये आपण गवती चहा घातलेला आहे. आता इथं मी अर्धी वाटी ताक घेतलं. ताक शक्यतो ताजं असावं, फार आंबट नसावं. ताकसुद्धा गाळून घ्यायचं आणि ताक गाळून घेतल्यानंतर हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. आता याच्यामध्ये तुम्ही पुदिन्याची पानं, कढीपत्त्याची पानंसुद्धा घालू शकता, पण मला फक्त गवती चहाची चव आवडते म्हणून मी बाकी काही घातलेलं नाही आहे. तर त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचाभर साखर, थोडीशी धनेपूड आणि अगदी थोडीशी जिरेपूड, हे सगळं साहित्य घालून घ्यायचं. छान हे मिश्रण हलवायचं आणि मुरून द्यायचं. हे सगळं साहित्य मुरलं की नाही की मस्त अशी चव येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि जर का तुम्ही आत्ता हिवाळ्यात आत्ता केलं ना तर पुन्हासुद्धा हे तुम्ही कायम करत राहाल. तर असं या ग्लासमधून त्या ग्लासमध्ये करून छान हलवून घ्यायचं आणि आता आपलं हे ड्रिंक, एनर्जी ड्रिंक पिण्यासाठी तयार आहे.
6 तर आता काय करूयात?
ते 7 वेळा छान असं हलवून एकजीव करून घेऊयात. आणि त्याच्यानंतर याच्यावरती थोडीशी तांबड्या तिखटाची पूड घालायची, अगदी चवीपुरती. मिश्रण तयार करताना जर का तुम्ही हिरवी मिरची वापरलीत ना तरीही चालेल, पण हिरव्या मिरचीपेक्षा या तिखट पुडीची चव एकदम भन्नाट येते. रंग तर तुम्ही बघूच शकता. आता फक्त हलवायचं, ग्लास उचलायचा आणि ओठाला लावायचा. अगदी सोलकडीचा भाऊ म्हणायला हरकत नाही, एवढी सुंदर ही recipe होते. आणि हिवाळ्यामध्ये cold drink पिण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही, कारण ताजं ताक आणि गवती चहा याचं भन्नाट मिश्रण आणि भन्नाट अशी चव एवढं भारी होतं ना. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. चला पटकन लाईक करा बघू.